नमस्कार मित्रांनो, grahavedhमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, घेऊन आलोय मिथुन राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं असेल. त्या अगोदर दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुमच्यासाठी भरभराटीचं आणि आरोग्याचं जावो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, पाहूया mithun rashi दोन हजार पंचवीस. सर्वात प्रथम आरोग्य. आरोग्यासाठी अनुकूल काळ आहे. मागील वर्षापेक्षा मिथुन राशीसाठी हे वर्ष आरोग्याच्या दृष्टीने अतिशय चांगलं आहे. गुरुग्रह जो आहे सुरुवातीला कुठेतरी व्ययस्थानामध्ये असल्यामुळे प्रतिकूल परिस्थिती निर्माण करू शकतो, परंतु मे महिन्यानंतर तुमच्या आरोग्याला पूर्णपणे अनुकूल आहे. कारण मे महिन्यामध्ये गुरु हा वृषभ राशीमधून गोचर करून मिथुन राशीमध्ये येतो, त्यामुळे ज्या काही तुमच्या आरोग्याच्या तक्रारी असतील त्या पूर्णपणे दूर होणार आहेत. परंतु मे महिन्यापर्यंत तुम्हाला जर गुप्तांगाच्या काही समस्या असतील तर त्यापासून सावधान राहायचं, योग्य वेळी योग्य उपचार घ्यायचे, कुठेही निष्काळजीपणा तुम्ही करू नका. नवीन काही तक्रारी मे महिन्यानंतर येणार नाही आहेत आणि आरोग्याचा मे महिन्यानंतर पुरेपूर लाभ घ्या. शनी जे आहेत ते मार्च महिन्यानंतर गोचर झाल्यानंतर जेव्हा मीन राशीमध्ये जातील त्यामुळे तुम्हाला कुठेतरी छातीचा किंवा फुफ्फुस, हृदयाचा त्रास संभवू शकतो. तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही तुमच्या ज्या दिनचर्या आहेत, खाण्यापिण्याच्या ज्या सवयी आहेत त्याच्यावर पूर्णपणे फोकस करायचं आहे. ओव्हरऑल बघितलं तर सर्वसाधारण संमिश्र असा काळ आहे, परंतु अनुकूल त्याच्यामध्ये जास्त आहे. आता यानंतर पाहूया शिक्षण. सर्वसाधारणपणे हे वर्ष सुरुवातीलाच मे महिन्यापासून मे महिन्यापर्यंत म्हणजे गुरुचं गोचर होईपर्यंत कुठेतरी गुरु हा व्ययस्थानी असल्यामुळे शिक्षणातून लक्ष हे तुमचं भटकू शकतं किंवा फोकस होणार नाही किंवा शिक्षणामध्ये अडचणी येऊ शकतात. परंतु जी लोकं विदेशात आहेत किंवा घरापासून जन्मस्थानापासून दूर राहून शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हे वर्ष अतिशय चांगलं आहे, खास करून जानेवारी ते मे. आता त्या दूर राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, शिक्षणासाठी गेलेल्या दूर विद्यार्थ्यांसाठी जरी चांगलं असलं तरीसुद्धा मेहनतीने ते मिळणार आहे, कारण जास्त मेहनत करावी लागणार आहे. गुरु हा व्ययस्थानी आहे. मे महिन्यानंतर गुरु जेव्हा तुमच्या स्वराशीमध्ये येईल तेव्हा तुम्ही वरिष्ठांचा आणि शिक्षकांचा आणि खास करून आपल्या आईवडिलांचा पूर्णपणे सन्मान, त्यांचा आदर हा करायला पाहिजे. कुठेही त्यां तुमच्या तोंडून किंवा तुमच्या वागण्यात कुठेही त्यांचा अपमान करू नये तुम्ही, कारण गुरु तुमच्या लग्नस्थानी येणार आहे, तेव्हाच तुम्हाला चांगले परिणाम मिळू शकतात, अन्यथा कुठेतरी तुम्हाला नुकसान सहन करू करावं लागू शकतं. परंतु गुरु या च्या भ्रमणामुळे, पॉझिटिव्ह भ्रमणा गोचर भ्रमणामुळे तुम्हाला मिथुन राशींचा अतिशय चांगला असा शिक्षणामध्ये फायदा होताना दिसतोय.
मे महिन्यानंतर तुमचं पूर्णपणे कॉन्सन्ट्रेशन किंवा एकाग्रता राहणार आहे. मेहनत करण्याची तयारी तुम्हाला आत्तापासून करावी लागणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला शिक्षणात अतिशय चांगले फायदे होणार आहेत. जे जी मंडळी उच्च शिक्षणात आहेत त्यांनासुद्धा चांगले रिझल्ट्स या ठिकाणी मिळणार आहे. आता पाहूया मित्रांनो व्यापार. सरासरी परिणाम आहेत. मे महिन्यापर्यंत जो गुरु व्यस्थानी आहे त्यामुळे व्यापार हा कुठेतरी तुम्हाला अडचणीचा जाऊ शकतो, परंतु घरापासून लांब जाऊन जी व्यक्ती व्यापार करते किंवा विदेशी संपर्कात तुम्ही काही असाल व्यापारामध्ये तर तुम्हाला अतिशय चांगला असा फायदा त्यातून मिळू शकतो. मे महिन्यानंतर तर अतिशय सुबक असा तुमचा काळ चालू होतोय. व्यापाराला चांगली गती मिळणार आहे, योग्य अशी दिशा मिळणार आहे. कदाचित तुम्ही व्यापारामध्ये नवीन एखादी ब्रँच किंवा नवीन काहीतरी करण्याचा, नवीन प्लॅनिंग करण्याचा प्रयत्न करणार आहात, जेणेकरून तुमचा हा व्यापार व्यापाराचा जो आलेख आहे तो वाढता राहणार आहे. मार्च महिन्यानंतर तुम्हाला कुठेतरी जास्त मेहनत करावी लागणार आहे, परंतु दोन हजार पंचवीस हे वर्ष व्यापारासाठी अतिशय चांगलं आहे, त्याचा तुम्ही पूर्णपणे फायदा घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, मे महिन्यापर्यंत निदान तुम्हाला कुणाला व्यापारामध्ये जी काही तुम्ही देणी घेणी असतील ती निपटवण्याचा प्रयत्न करा, कारण गुरु व्ययस्थानी असल्यामुळे कुठेतरी नुकसान होण्याचे चान्सेस निर्माण होतात. आता पाहूया नोकरी. संमिश्र आणि सरासरी परिणाम आहे. मे महिन्यापर्यंत नोकरीमध्ये साधारण असा चांगला काळ आहे, कारण गुरुची जी सप्तम दृष्टी आहे ती तुमच्या षष्ठ स्थानावर आहे, म्हणजे नोकरीच्या भावावर तुमची त्याची गुरु महाराजांची नजर आहे, त्यामुळे कुठेही तुम्हाला अडचणी नाही. परंतु तरीही नोकरीमधून मिळणारं जे उत्पन्न आहे त्यामध्ये तुम्ही कुठेतरी समाधानी नाही राहणार आहात, असंतोष तुमच्या मनामध्ये राहणार आहे. मे महिन्यानंतर जेव्हा तुम्हाला गुरु स्वराशीत येईल त्याच्यानंतर नोकरीमध्ये एक चांगली स्थिती, मजबूत स्थिती तुमची निर्माण होणार आहे. उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. अगोदरच्या तुलनेमध्ये हे योग चांगले बनत आहेत. नोकरी बदल जर करण्याचा तुम्ही विचार करत असाल तर नोकरीचा बदल तुम्ही करू शकता किंवा प्रमोशन्स वगैरे तुमचे काही अपेक्षित असतील तर ते प्रमोशन तुम्हाला मिळणार आहेत. मार्च ते मे या कालखंडामध्ये तुम्ही तुमच्या नोकरीमध्ये बदल करू शकता. हे दोन महिने, दोन अडीच महिने साधारण तुम्हाला कुठेतरी वरिष्ठांचा त्रास किंवा सिनियर जे असतील तुमचे बॉस वगैरे हे कुठेतरी त्रास देताना तुम्हाला दिसणार आहेत, परंतु मे महिन्यानंतर हे सगळं व्यवस्थितशीर निपटणार आहे. नोकरीमध्ये ह्या दोन महिन्यात खास करून तुम्ही जर बदल करण्याचा विचार करत असाल, नोकरी स्विच करण्याचा प्रयत्न करत असाल तर थोडासा पूर्ण सर्वांगाने विचार करून मग तो निर्णय घ्यायचा आहे. घाई गडबड करू नका, माफ करा. आता पाहूया आर्थिक बाजू कशी आहे. संमिश्र परिणाम आहेत. कुठेतरी पहिले सहा महिने तुम्ही तुमच्या उत्पन्नातून असंतुष्ट राहणार आहात. मनासारखं उत्पन्न तुम्हाला मिळत नाही आहे असं कुठेतरी भावना तुमच्या मनामध्ये निर्माण होणार आहे. आर्थिक बाबतीमध्ये मोठी समस्या यावर्षी तुम्हाला नाही. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता तिथून येणाऱ्या उत्पन्नामध्ये तुम्ही आनंदी राहण्याचा प्रयत्न केला तर हे वर्ष अतिशय चांगलं जाऊ शकतं.
आर्थिकदृष्ट्या कुठेतरी तुम्हाला पहिले पाच महिने हे चिंता किंवा थोडीशी तुमची मना मनाची अवस्था ही बिघडताना दिसते, परंतु टेन्स होऊ नका किंवा मानसिक दबावाखाली येऊ नका, कारण मे महिन्यानंतर तुम्हाला पूर्णपणे आर्थिक जो फायदा होणार आहे तो अतिशय चांगला होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की मे महिन्यापर्यंत तुमचे जे काही आर्थिक खर्च असणार आहेत ते जास्त होणार आहेत, त्यामुळे पैशाचा जे काय आहे तुम्हाला नियोजन करायचं आहे. कुठेही पैसा हा अवाजवी वगैरे खर्च करू नका. मे महिन्यानंतर हळूहळू परिस्थिती ही नियंत्रणात येणार आहे. आता पाहूया मित्रांनो, प्रेम अनुकूल आणि चांगला असा काळ आहे. पंचम भावावर कुठलीही अशुभ ग्रहाची दृष्टी नसल्यामुळे तुम्हाला प्रेम संबंध तुमचे हे अनुकूल असतील. तुमच्या मनामध्ये एक चांगली सात्विक भावना प्रेमाला घेऊन निर्माण होणार आहे. प्रेमासाठी अतिशय चांगला काळ आहे. सुरुवातीला प्रेमामध्ये जरी अडचण असली तरी मे महिन्यानंतर प्रेमामध्ये तुम्हाला योग्य ते यश किंवा योग्य तो काळ तुमचा चालू होतोय आणि त्यामुळे तुम्ही ज्या व्यक्तीवर प्रेम करत असाल त्या व्यक्तीला व्यक्त कराल आणि कदाचित तुम्हाला विवाहाची बोलणी तुमची सफल होऊ शकतात. जे मंडळी विवाह इच्छुक असतील मे महिन्यानंतर अतिशय चांगला काळ आहे. विवाहाच्या अनुषंगाने तुम्ही जर काही प्रयत्न केले तर तुमची जे विवाह असतील ते घडून येतील आणि प्रेमविवाह होण्याचे सुद्धा योग या ठिकाणी बनत आहेत. आता पाहूया वैवाहिक जीवन आणि विवाहाच्या संबंधात काय रिटर्न्स मिळत आहेत ते. विवाह इच्छुक जे असतील त्यांचे विवाह होतील, मगाशीच मी सांगितलेले, अथवा ठरतील. मे महिन्यानंतर अतिशय मजबूत स्थिती विवाहासाठी होते. त्याचबरोबर जी वैवाहिक मंडळी आहे त्यांचीसुद्धा मे महिन्यानंतर वै वैवाहिक स्थिती, वैवाहिक जीवनातली स्थिती ही चांगली राहणार आहे. परंतु शनी महाराजांच्या मार्च महिन्यातल्या गोचर मै गोचरमुळे, भ्रमणामुळे कुठेतरी सप्तम भावावर दृष्टी येते आणि त्यामुळे कुठेतरी तुम्हाला त्रास संभवतो. छोटे मोठे वाद निर्माण होऊ शकतात आणि छोट्या मोठ्या वादांना तिथे जागेवर तुम्ही जर सोडून दिलं तर मोठे वाद होणार नाहीत याची काळजी घ्या. मे नंतर तुम्ही व्यवस्थितशीर तुमचं वैवाहिक आयुष्य घालवू शकता. समस्या येतील पण तितक्याच स्पीडीली त्या जातीलसुद्धा. आता पाहूया गृहस्थ जीवन आणि परिवाराच्या संदर्भात कसं असेल. परिवारासाठी अतिशय चांगला काळ आहे. हे चांगलं असं मजबूत वर्ष आहे. तुम्ही जर परिवारासाठी मे महिन्यापर्यंत थोडासा इश्यू होऊ शकतो, परंतु मे महिन्यानंतर परिवारासाठी अतिशय चांगला असा काळ आहे. परिवारामध्ये तुमच्या ज्या समस्या आहेत त्या कमी होताना दिसतील. जुने जे काही वाद असतील त्या वादांना घेऊन तुम्ही शक्यतो मे महिन्याच्या आतमध्ये काहीही कुठेही वाद करण्याच्या भानगडीत पडू नका, अन्यथा तुम्हाला त्रास संभवू शकतो. गृहस्थ जीवनात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बेफिकीर राहू नका, कोणालाही गृहीत धरून राहू नका. जे काही आहे ते जागेवर स्पष्ट करून पुढे चालण्याचा प्रयत्न केला तर दोन हजार पंचवीस वर्ष हे गृहस्थ जीवन परिवारासाठी अतिशय चांगलं आहे. आता पाहूया वाहन, घर आणि जमीन जुमला या संदर्भात हे कसं जाणार आहे. सरासरीपेक्षा थोडंसं कमजोर वर्ष आहे. चतुर्थ भावावर कुठेतरी राहू आणि केतूचा प्रभाव असल्यामुळे जमीन किंवा फ्लॅट किंवा वाहन घेताना कुठेतरी तुम्हाला फसला जाऊ शकतात असे योग बनत आहेत. त्यामुळे वाहन किंवा जमीन किंवा एखादा फ्लॅट, प्रॉपर्टी, घर वगैरे घेताना तुम्हाला पूर्णपणे जागेची पेपर जे असतात, डॉक्युमेंट्स असतात, ते डॉक्युमेंट पूर्ण व्हेरीफाय करून आणि मगच तुम्हाला काहीतरी व्यवहार करायचा. शक्यतो मे महिन्याच्या आतमध्ये व्यवहार करण्याच्या भानगडीत पडू नका, अन्यथा त्रास होऊ शकता. नवीन वाहन घेण्याच्या वा भानगडीत पडू नका आणि जर घ्यायचंच असेल तर ते तुम्ही मे महिन्याच्या नंतर घेऊ शकता. दुसरं असं की जुनं वाहन जर तुम्ही ह्यावेळेस घेणार असाल, यावर्षी प्लॅनिंग करत असाल सेकंड हँड गाडीचं, तर वाहनाची परिस्थिती, वाहनाचे कागदपत्र, त्याची पूर्ण स्टॅबिलिटी चेक करून तुम्हाला ते वाहन घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे होतं मिथुन राशीसाठी असलेलं दोन हजार पंचवीस या वर्षासाठीचं एक राशीफळ. आता पाहूया काही उपाय आहेत वैदिक पद्धतीमध्ये आपण जे उपाय निघतात त्या उपायांना मी इथे सांगणार आहे की जेणेकरून हे वर्ष अजूनही तुम्हाला चांगल्या पद्धतीने गेलं पाहिजे. त्या उपायामध्ये शरीराच्या वरच्या भागात म्हणजे गळ्यामध्ये असेल, कानामध्ये असेल किंवा हातामध्ये असेल कडा वगैरे चांदीचा तुम्ही धारण करा की जेणेकरून तुम्हाला हे वर्ष अजूनही चांगलं जाईल. नियमित मंदिरात जाण्याचा प्रयत्न करा. तसंच <coughs> संत किंवा गुरु यांची सेवा करा आणि पिंपळाच्या झाडाला तुम्ही जर जल अर्पण केलं, दररोज जरी केलं तरी चालेल किंवा जसं तुम्हाला वेळ मिळेल एखादा वार तुम्ही ठरवून घ्या, गुरुवार असेल तरी चालेल, आणि केलं तर तुम्हाला हे दोन हजार पंचवीस वर्ष अतिशय चांगलं जाऊ शकतं. आता मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.